नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कामावरून दमून आल्यावर काहीतरी हलकं फुलकं खावंसं वाटतं ना, तर त्यासाठी काय करायचं, अगदी महिनाभर टिकणारा हा कुरकुरीत पदार्थ तुम्ही तयार करून ठेवा, म्हणजे जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही डब्यातून काढून तो खाऊ शकता. तर त्यासाठी करायचं काय, 1/4 मेजरिंग कपने 2 कप रवा घेतला आहे, जाड बारीक कोणताही चालेल. त्यानंतर 1 चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा तीळ घातला आहे, कच्चेच तीळ घातले आहे. त्यानंतर 1 छोटा चमचा काळी मिरी पूड, 1 चमचा कसुरी मेथी, 1 चमचा जिरं घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये फक्त रवा भिजेल इतपतच पाणी घालायचं आहे, अधिक पाणी घालायचं नाही. म्हणजे रवा चांगला भिजेल आणि पाणी शोषून घेईल इतपतच पाणी त्यात घालायचं आणि अगदी 2-3 मिनटं हे झाकून ठेवायचं. 2-3 मिनटानंतर तुम्ही बघू शकता असा छान रवा फुलला आहे. आता त्याच्यामध्ये आपण 1 चमचा बेसन पीठ घालायचं. बेसन पिठामुळे ना खमंगपणा छान येतो. आणि त्याच्यानंतर आपण मेजरिंग कपने 1/4 कप गव्हाचं पीठ घातलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं. त्यानंतर 2 चमचे तूप घालायचं आहे आणि हे पीठ आता आपल्याला मळायचं आहे. तर याच्यामध्ये आपण एकदम पिठं न घालता जशी जशी गरज लागेल तस तशी पिठं टाकत जाणार आहोत. तर परत मी इथं मेजरिंग कपने 1/4 कप गव्हाचंच पीठ घेतलं आहे आणि ते मी त्याच्यात घातलं आहे. थोडं थोडं करून घालत जायचं, एकदम पीठ घालायचं नाही, खूप घट्टही पीठ मळायचं नाही आपल्याला आणि अगदी मऊसुद्धा पीठ मळायचं नाही आहे. आता त्यानंतर थोडा कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण 1/4 कप इथं तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि ते आपण घालून ते व्यवस्थित मळून घेणार आहोत. तर इथे आपण टोटल 3 कप पीठ आपल्याला लागलेलं आहे, 2 कप गव्हाचं आणि 1 कप आपल्याला इथे तांदळाचं पीठ लागलं आहे. तर हे व्यवस्थित असं छान मळून झालं की आपण हे आता 5-1 मिनटं असंच ठेवून द्यायचं, म्हणजे त्यातली पीठं चांगली मुरतात आणि छान ते पीठ असं घट्ट होणार आहे. तर इथे तुम्हाला जरी आता मऊ वाटत असलं तरी ते जरा वेळाने ते पीठ घट्ट होणार आहे. तर आपण हे झाकून ठेवूया 5 मिनिटासाठी. 5 मिनिटांनंतर परत एकदा थोडंसं तेलाचा हात लावून आपण ह्या पिठाला मऊ करून घेऊया, मळून घेऊया. आता बघू शकता तुम्ही पीठ छान असं घट्ट झालं आहे. छान ते पाणी शोषून घेतल्यानंतर पीठ मस्त तयार झालं आहे. आता हे आपल्याला लाटायला सुद्धा अगदी सोपं जाणार. तर त्यातला एक पिठाचा पेढा मी काढून घेतला आहे आणि तो आता आपण कोरडं पीठ लावून, गव्हाचंच मी इथे कोरडं पीठ वापरलं आहे, तुम्ही इथं तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर ते गव्हाचं पीठात मी कोरड्या पिठात घोळवून घेतलं आणि अशी पातळ अशी चपाती त्याची लाटून घ्यायची आहे. अगदी पातळ लाटायची, जशी आपण चपाती लाटतो गव्हाची तशीच ती लाटायची आहे. आता याचा चुरा होऊ नये किंवा हे असे डब्यात आपण जेव्हा टाकून ठेवतो ना तेव्हा त्याचा खाली चुरा तयार होतो, तर तो चुरा होऊ नये त्यासाठी काय करायचं, याला काटा चमच्याने ना अशी भोकं पाडून घ्यायची. म्हणजे काय होणार, ते फुलणार नाही तेलात घातल्यावर आणि मग त्याची जी वरची पापडी जी निघते ना ती निघणार नाही. तर इथे मी चौकोन आकारात ती चपाती कापून घेतली. त्यानंतर असे मोठे मोठे रेक्टँगल तयार केले आहे आणि त्यानंतर आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्रिकोण आकारात त्याला कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्रिकोण किंवा चौकोन असा कोणताही आकार इथे देऊ शकता. तर मी इथे त्रिकोण आकारात, जसे आपल्याला रेडीमेड नाचोज वगैरे मिळतात ना दुकानात, ते मुलांना खूप आवडतात, तर त्याप्रमाणे मी ते कट करून घेतले आहे. तर आता आपण हे तळायला घेण्यासाठी ना तेल अगदी कडकडीत तापवायचं नाही, तेल मीडियम गॅसवरच तापवायचं आहे आणि गॅससुद्धा मीडियमच ठेवायचा आहे हे तळून होईपर्यंत. आणि त्यामध्ये आपण हे घातले आणि तुम्ही बघू शकता आता आपण सारखं त्याला अलट पलट करत नाही का, छान दोन्ही बाजूनी सारखा रंग येईल असं आपण त्याला तळायचं आहे. मोठ्या गॅसवर किंवा कडकडीत तेलामध्ये जर तुम्ही हे तळले तर वरून पटकन लाल होतील आणि आतमध्ये कच्चे राहिल्यामुळे ना मग ते लवकर मऊ पडतात, कुरकुरीत राहणार नाही जास्त दिवस. जास्त दिवस तुम्हाला कुरकुरीत ठेवायचे आहेत तर त्यासाठी तुम्हाला ते मध्यम गॅसवरच तळायला लागतील. आता हे तयार nachos तुम्ही कोणत्याही चाटबरोबर सर्व करू शकता किंवा असेच बनवून ठेवू शकता. चहासोबत सुद्धा खायला खूप छान लागतात. आणि दिवाळीसाठी सुद्धा तुम्ही एखादा नवीन पदार्थ शोधत असाल की जो जास्त दिवस टिकेल सुद्धा, तर त्यासाठी हा एक परफेक्ट ऑप्शन आहे. तर तुम्ही हा सुद्धा बनवून ठेवू शकता आणि मैदा न वापरता आपण हे कुरकुरीत nachos तयार केलेले आहेत. तुम्हाला आवडले असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखीन तुम्हाला यापेक्षा आणखीन कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील किंवा तुमच्या आवडीच्या कोणत्या रेसिपीज आहेत तर त्याही मला शेअर करा. तुमचे काही अनुभव असतील तर तेही मला सांगा. आणि यापूर्वी मी मूगडाळीचे नाचोसची रेसिपीसुद्धा शेअर केली होती, त्याची रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तीही बघा. धन्यवाद.